उठ की मग, हो की तिकडे जाऊन तुझ्या पाय पडावं.
झूम करून का बरोबर आहे.
रात्री झोपत.
नमस्कार मित्रांनो, बघू शकता तुम्ही हा डोंगरामधला इंचू आहे मित्रांनो, अतिशय खतरनाक असतो. बघू शकता तुम्ही, हा चावला तर पाणी बी मागू देत नाही. बघा, गावाकडे मित्रांनो असे मोठे मोठे इंचू निघतात. बघा मित्रांनो, जरा जरा याला टच झालं असं पाठीमागच्या ह्याने नांगा मारते. बघा, इथं नांगा असतो. मला भीती वाटल्याशिवाय मित्रांनो डंक मारत नाही हो. जवळ नका, जवळ नाही जवळ. तर याला आपण रेस्क्यू केले मित्रांनो, म्हणजे याला आपण लांब नेऊन याला रेस्क्यू केला, लांब नेऊन आपण निसर्गामध्ये रिलीज करणार आहोत.